आणि आज परत मी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे खामगावच्या. मी ज्वारी घेतली इथनं. ही ज्वारी आहे पंचवीस रुपये किलो, म्हणजे पंचवीसशे रुपयाची एक क्विंटल. तिकडनं परत मी गहू घेतले, तेही दाखवतो. ते दादा आले आहेत, ऑटोत भरून घेऊन जातो. इकडे ऑटो आहे. सो इकडे आहे ना, इकडे इकडे थोडं आमच्या बॅग्स ठेवल्या आहे गव्हाच्या. इकडे तीन क्विंटल गहू घेतले तीस रुपये किलोनी. आणि हे जे आहे ही ज्वारी, ही पंचवीस रुपये किलोनी घेतलेली आहे एक क्विंटल. आणि इथनं पण परत गहू घेतो, म्हणजे खरं घरी घेऊन जायचं आहे, त्याच्यासाठी गाडी बोलवली आहे. बाय the way, शिवण्याचेही पैसे असतात, भरण्याचेही पैसे असतात. कृषी उत्पन्न बाजार समितीतूनही हे धान्य बाहेर घेऊन जाण्याचे पैसे असतात. लॉट ऑफ कॉस्ट आहे. पण हा एक आहे की तो तुम्हाला घरचा शेतकऱ्यांच्या शेतातला माल मिळतो. आता गहू आणि ज्वारी विकत घेतले, निघलो आहे. ऊन भरपूर आहे, सीट एवढं गरम झालंय तुम्हाला काय सांगू. आई पाणी पिते आता, पाणी घेऊन आलो होतो मी घरी. खूप ऊन आहे, चौवेचाळीस आणि पंचेचाळीस. याच्यावर पाणी टाकणार आहे मी सीटवर. बरं हे बघा असं I clean दिस. कर बरं आहे, थंड करतो असं. आता मी घरी निघालो आहे खरं तर. खूप ऊन आहे आज खामगावमध्ये.